जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील मतिमंद मुलींची निवासी शाळा गुरुकुलनगर येथे फेमिना क्लब नंदुरबार यांनी प्रोजेक्ट घेतला. नंदुरबार येथील फेमिना क्लब नंदुरबार या क्लबने गुरुकुलनगर येथील मतिमंद मुलींची निवासी शाळा येथे प्रोजेक्ट घेतला. फेमिना क्लबला भेट देणारे अमळनेर येथील आरसी लॉयन्स योगेश मुंदडा, झेडसी लॉयन्स शेखर कोतवाल आणि लॉयन्स या बंधुभगिनींनी मतिमंद मुलींच्या शाळेला इन्व्हर्टर भेट दिले, तसेच ब्लॅकेट दिले व शेखर कोतवाल यांनी अन्नदान म्हणून पंधराशे रुपये दिले व शाळेतील मुलांना खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष भास्कर कुवर यांनी योगेश मुंदडा यांचे गुलाब गुच्छ देऊन स्वागत केले. तसेच लॉयन्स क्लब नंदुरबार फेमिनाच्या अध्यक्षा श्रीमती मिनल म्हसावदकर यांनी मतिमंद शाळेचे अध्यक्ष भास्कर कुवर व भारती कुवर यांचे समाज सेवाभावी कार्याचे तोंडभरून कौतुक केले. तसेच लॉयन्स फेमिना ज्येष्ठ सदस्या लॉयन्स डॉक्टर तेजल चौधरी यांनी सांगितले की, आपल्याला दोन मुले सांभाळणे कठीण होते, तर कुवर कुटुंबीय गेली सतरा वर्षापासून अशा चाळीस मतिमंद मुलींचा सांभाळ करीत आहेत. त्यांचे राहणे, खाणे, शिक्षण आणि पुनर्वसनाचेही कार्य नंदुरबार सारख्या आदिवासी जिल्ह्यात करीत आहे आणि आम्ही लॉयन्स फेमिनातर्फे वेळोवेळी जी मदत करता येईल ती करीत आहोत. यावेळी लॉयन्स क्लबचे आरसी लॉयन्स योगेश मुंदडा यांनी लॉयन्स क्लब फेमिना नंदुरबार यांच्या कार्याचे कौतुक केले. यावेळी Lions Z C Shekhar Kotwal, Lions Anil Raisoni, Lions Femina क्लबच्या अध्यक्षा मिनल म्हसावदकर, लॉयन्स मेन्स क्लबचे अध्यक्ष लॉयन्स शंकर रंगलाणी व त्यांच्या पत्नी सौ रंगलाणी, लॉयन्स श्रीराम दाऊदखाने, लॉयन्स फेमिना ज्येष्ठ सदस्या डॉक्टर तेजल चौधरी, पूनम बेडसे, सुप्रिया कोतवाल, हिना रघुवंशी, शीतल चौधरी, कांचन मुलानी, रागिनी पाटील, भास्कर कुवर, भारती कुवर आदी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
सध्याची परिस्थितीमध्ये आपण एक मुलाला सांभाळणं त्रासदायक आहे. तिथे दोघं मिस्टर अँड मिसेस जिथे मुलींना सांभाळतात, त्यांची खरं कौतुक करण्यासारखं आहे. तुम्ही जे कायम खाऊ देणं, कन्या भोजन करणं, ते खरं एक प्रकारे म्हणजे तुम्ही दुवा घेताय यांचा, आणि त्या दुवा शंभर टक्के कुठं ना कुठं आडव्या येतील आपल्याला. ही म्हणजे माझा स्वतःचा अनुभव आहे, मी स्वतः याच्यातून गेलेलो आहे. त्याकरता हे कार्य तर करत राहावं, कधीही कोणालाही काही लागलं.
असं मन खरंच गहिवरून येतं कधी कधी, कारण मी तर बहुतेक वेळा येतो तुमच्याबरोबरच येत असतो. ही आली का हिच्याबरोबर येते, तिचे फोटो आम्ही पाहतो. पण खरंच म्हणजे अपंगत्व आणि मतिमंद हे सांभाळणं म्हणजे खूप एक फार हे भयानक गोष्ट आहे ती, पण तुम्ही करतायत, खरं तुमच्या कार्याला सलाम आहे. आणि फेमिना तर कायम काही ना काही प्रोजेक्ट राबवतच राहते, तो काही विषय नाही. त्यांना जेव्हाही वाटलं, ज्यांना सदस्यांना वाटलं ते येतात, ते प्रोजेक्ट करतात, खाऊ देतात, सगळं आहे तिथं. आणि अजून काही लागलं तर आहे तिथं आम्ही बरोबर. आणि आज आता आम्ही आलेलो आहे भेटीला, तर आम्ही आमच्याकडनं पंधराशे एक रुपये मी आज त्यांच्या खाऊसाठी मी आज देऊन गेलो.
इतने बच्चों को संभालना बहुत बड़ी बात है और आप इतनी दिल से, अभी चेहरे पर आपके ऐसा लगता है कि देखो इन बच्चों को संभालते संभालते इतने इतने घुल मिल गए हैं कि बच्चे और हम, ऐसा ही लगता है मुझे तो। और फेमिना क्लब को आपने बहुत ही अच्छी तरह से सपोर्ट किया है, उन्होंने भी आपको बहुत अच्छा इन्वर्टर वगैरह जो भी कुछ लगे तो फेमिना क्लब मदद करती है, और भी कुछ लगे तो हम लायंस वाले भी आपके साथ में ही रहेंगे, कुछ भी काम हो तो हम साथ में रहेंगे। और हमारे साथ में आए हुए हमारे रीजन के योगेश जी मुंदड़ा, शेखर भाऊ, उनके साथ में आए हुए अनिल जी रायसनी, इन्होंने भी बहुत
इकडे बघ ना, फोटो काढायला रडू नको आणि हसत. तू रडली तर मलाही रडायला येईल.
ठीक है, ये लो, ये लो, ये
हा देतायत ना.
लो, ये हाँ, याच्या काढून घ्या. ठीक आहे, नाही नाही.